हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊजला पायपिंग करण्याची अगदी साधी सोपी पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ब्लाऊ ब्लाऊज जर शोल्डरमधून उतरत असेल तर काय करावे यासाठी पण मी काही खास टिप्स व ट्रिक्स दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेपर जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा मी अस्तरचा ब्लाऊज आहे आणि अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तर मी जॉईंट करून घेतलेले आहे. पुढचा भाग आणि मागचा भाग ब्लाऊजचे दोन्ही भाग मी पूर्ण शिवून घेतलेले आहेत. आता मी इथे शोल्डर जॉईंट करून घेते. तर शोल्डर जॉईंट करताना आपण नेहमी पाव पाव इंचाचं मार्जिन सोडतो आणि त्याप्रमाणे शोल्डर जॉईंट करतो. जर समजा तुमच्या तुमचा ब्ला तुमच्या कस्टमरचा ब्लाऊजचा गळा शोल्डरपासून उतरत असेल, क जास्त करून काय होतं का बऱ्याचशा बऱ्याचशा कस्टमरचा गळा हा डाव्या बाजूच्या शोल्डरपासून उतरतो. तर यावेळेस काय करायचं, जेव्हा आपण शिलाई करतो शोल्डरला तर तेव्हा समजा तुमच्या डाव्या बाजूच्या शोल्डरला तुम्ही पाव इंचापेक्षा थोडी एक्स्ट्रा शिलाई मारायची. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते बघा, या पद्धतीने आपण दोन्ही शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत. पाव पाव इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे. आता जो शोल्डर आपला उतरतो, तर समजा आपला डावा शोल्डर उतरत असेल तर डाव्या शोल्डरला पाव इंचापेक्षा पाव इंच शिलाई मारून घेतली. त्यानंतर दोन ते तीन रेषा रेषा सोडायच्या, दोन ते तीन रेषा सोडायच्या आणि मग शिलाई करायची. म्हणजे पाव इंचापेक्षा थोडीशी एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायची तिरकी. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, या पद्धतीने तिरकी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला गा शोल्डरपासून गळा उतरणार नाही. जर तुमचा डाव्या बाजूचा गळा उतरत असेल तर तुम्ही डाव्या बाजूला शिलाई मारा आणि जर तुमचा उजव्या बाजूचा गळा उतरत असेल तर तुम्ही उजव्या बाजूला शिलाई मारा. या पद्धतीने आपल्याला ही एक खूप सोपी अशी ट्रिक्स मी तुम्हाला सांगितली आहे की ही ट्रिक्स वापरून तुमचा गळा हा व्यवस्थित परफेक्ट बसतो, शोल्डरपासून तो उतरत नाही. आता आपल्याला पायपिंग करायची आहे गळ्याला. तर गळ्याला पायपिंग करताना आपण काय करायचं, पहिले शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायला लागतील. तर क्रॉस पट्टी काढताना नेहमी ही तिरक्या कपड्यावर काढायची, म्हणजे जे तिरक्या कपड्यावर म्हणजे जिथे कपडा खेचला जातो त्या कपड्यावर आपल्याला क्रॉस पट्टी काढून घ्यायची. तर क्रॉस पट्टी काढताना नेहमी एक इंचाची क्रॉ क्रॉस पट्टी काढायची, जास्त क्रॉस पट्टी काढायची नाही. जर आपण जास्त क्रॉस पट्टी काढली तर ती जेव्हा आपण जॉईंट करतो गळ्याला तर कधी कधी काय होतं, ती पट्टी दुमडली म्हणजे उलटी पडते, गळा म्हणजे कधी कधी काय होतो उलटा पडतो. तर यासाठी क्रॉसपट्टी नेहमी एक इंचाचीच काढायची.
तर इथे बघा, मी एक इंचाची क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग त्या जॉईंट करायच्या. जॉईंट करतानाही या पद्धतीने जॉईंट करायच्या ज्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. या पद्धतीने कॉ क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची. त्यानंतर पाव इंचाचं पाव इंच ती पट्टी आतमध्ये दुमडून त्यावर एक शिलाई मारून घ्यायची कोपऱ्यापासून, म्हणजे जिथे आपण कापड दुमडतो त्याच्या सुरुवातीपासून आपण शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन एक रेषा सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची. आणि जेव्हा शिलाई पूर्ण मारून झाल्यानंतर आपल्याला ती पट्टी एकसारखी कट करून घ्यायची. कुठे जर एक्स्ट्रा कापड वाटत असेल तर ते कापून घ्यायचं, एकसारखी पट्टी करून घ्यायची. आणि एकसारखी पट्टी केल्यानंतर ही आपल्याला ब्लाऊजला जॉईंट करायची. ही पट्टी जॉईंट करताना आपण ब्लाऊजच्या डाव्या बाजूने, म्हणजे जिथे आपण लुक्स करतो त्या बाजूने नेहमी जॉईंट करायची, म्हणजे आपल्याला पायपिंग करायला सोपी जाते. ही एक छान ट्रिक्स आहे तुमच्यासाठी. जेव्हा आपण पट्टी जॉईंट करतो तेव्हा ती नेहमी डाव्या बाजूनेही जॉईंट करायची आणि जॉईंट करताना अर्धा इंच एक्स्ट्रा पुढे सोडायची आणि मग पट्टी आपल्याला जॉईंट करायची. जॉईंट करताना ही पट्टी क जेव्हा आपण ब्लाऊजवर ही पट्टी ठेवतो तेव्हा ती हळूवारपणे ठेवत ठेवतच आपल्याला शिलाई करायची. पट्टीला ओढायचं नाही, पट्टीला न ओढताच आपल्याला शिलाई करायची. पूर्ण गळ्याला ती पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची. आता ही पट्टी पूर्ण जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे का ह्या पट्टीच्या आतमध्ये जे एक्स्ट्राचं कापड असतं, म्हणजे जरा म्हणजे जे एक्स्ट्रा कापड असतं ते आपल्याला कट करायचं आहे. ते एक्स्ट्रा कापड ह्यासाठी कट करायचं आहे का ते जेव्हा आपण पट्टी दुमडतो आतमधल्या साईडला तेव्हा ते एक्स्ट्रा कापड बाहेर दिसता कामा नये. फिनिशिंगसाठी ह्या गोष्टी छोट्या छोट्या लक्ष देऊन केल्या पाहिजेत, तरच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येतं आणि एक चांगलं लूक येतं. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अधिक चांगल्या पद्धतीने वाढवू शकता. तर ही एक तुमच्यासाठी खास टिप्स आहे. तर इथे बघा, मी आता पूर्ण पट्टी जॉईंट करून घेतली. आता ही पट्टी जेव्हा आपण जॉईंट करतो तेव्हा दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. आपण जॉईंट करतो तेव्हाही अर्धा इंच सोडायचं आहे आणि जिथे एंड होतो तिथेही अर्धा इंचावर कट करायची आपल्याला, कट टू कट ठेवायची नाही. आता आतलं कापड आपण इथे कट करून घेतलं आहे. एकसारखं कट करून घ्यायचं. एकसारखं जर आपण कट केलं तर आपली पायपिंग ही एकसारखी येते, कुठे मोठी कुठे लहान असं येत नाही. जर आतलं कापड आपण व्यवस्थित एकसारखं कट केलं तर आपली पायपिंग सुंदर आणि बारीक येते.
तर आता इथे आपल्याला जे आपण अर्धा इंच कापड सोडलं होतं ते आतमधल्या साईडला दुमडायचं आणि नंतर आतमधलं जे कापड आहे ते सारखं करत ही पट्टी आपल्याला आतमधल्या बाजूला दुमडायचे आणि त्यावर शिलाई करत यायचे. ही शिलाई करतानाही कापड अजिबात खेचायचं नाही किंवा ब्लाऊज आपल्याला खेचायचा नाही, हळूवारपणे शिलाई करायची हळूहळू. आणि या पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर तुमची पायपिंग ही सुंदर येते आणि आपल्याला हवी तशी बारीक पायपिंग करता येते. तर चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनेलला सपोर्ट करा. तर इथे गोलच गळा आहे, पुढेही गोल गळा आहे आणि पाठीमागचाही गोल गळा आहे. तर अशा पद्धतीने बघा कापड व्यवस्थित आतल्या बाजूला दुमडून, आतलं कापडही व्यवस्थित आतल्या बाजूला दुमडून म्हणजे पट्टीच्या आतमध्ये जाईल याची काळजी घेऊन मग आपल्याला शिलाई करायची आहे. पायपिंगसाठी खूप महत्त्वाचं म्हणजे पायपिंग जेव्हा आपण करतो तेव्हा मेन गोष्ट म्हणजे त्याची प्रॅक्टिस जेवढी आपली चांगली असते तेवढी आपली पायपिंग सुंदर येते. म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी ही गोष्ट थोडीशी अवघड जाते. ब्लाऊज तर सहज कुणीही शिकू शकतं, एक दिवसामध्ये दोन दिवसामध्ये सहज ब्लाऊज कुणी शिकू कुणीही शिकू शकतं, पण पायपिंग करायला विशेष कौशल्य लागतं, त्यासाठी विशेष काळजी घेऊन पायपिंग करावी लागते. जर आपली पायपिंग व्यवस्थित आली, फिनिशिंगसहित आली तर आपल्या ब्लाऊजचा लुक सुंदर दिसतो, ब्लाऊज फिनिशिंगसहित छान दिसतो. यासाठी मेन म्हणजे आपली पायपिंग ही व्यवस्थित यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची पायपिंग करू शकता. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जर ब्लाऊजची फिटिंग ही व्यवस्थित नसेल तेव्हा पण आपला शोल्डरमधून गळा उतरला जातो. समजा मुंड्यामध्ये काखेमध्ये जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा तिथे फिटिंग कमी असेल, लूज असेल ब्लाऊज किंवा कमरे कमरेच्या भागा भागालाही लूज असेल ब्लाऊज, तेव्हाही आपल्यांना ब्लाऊज हा शोल्डरमधून गळतो. तर मेन म्हणजे आपली फिटिंग ही परफेक्ट असेल तर आपला ब्लाऊज हा उतरत नाही. तर इथे बघा आता आपली पूर्ण पायपिंग करून तयार झालेली आहे. आणि जेव्हा आपण सुरुवात करतो पायपिंग करताना तेव्हा पण आपल्यांना व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे तिथं, आणि जिथे आपली पायपिंग एंड होते तिथेही आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली पायपिंग आलेली आहे. कटोरी बा ब्लाऊज आहे आपला.
आणि पायपिंग करताना दोन्ही डावी बाजू उजवी बाजू एकसारखी आहे की नाही ती बघायची आणि तेव्हाच आपल्याला पायपिंग करायची आहे. आणि आता इथे बघू शकता तुम्ही आतल्या बाजूनेही आपलं आपली पायपिंग एकदम सुंदर दिसत आहे. आतलं कापड कुठेही दिसत नाही एक्स्ट्राचं. फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेलं आहे आणि परफेक्ट गळा आपला दिसून येतोय आणि पायपिंगही खूप सुंदर आले. अजून जवळून मी तुम्हाला दाखवते. जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा इथली फिटिंग परफेक्ट आली पाहिजे. काखेतली फिटिंग जेव्हा परफेक्ट असते तेव्हा ब्लाऊज अजिबात उतरत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.